नमस्कार शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं. तर माझ्या हातात जी बॉटल म्हणजे औषध दिसतंय ते आहे शार्कोफेरॉल वेट, म्हणजे अलाम्बिक कंपनीचं आपण ते आणलेलं आहे. तर ते कशासाठी वापरतो, त्याचे फायदे काय, तर पुढे आपण जाणून घेणारच आहोत पुढे व्हिडिओमध्ये सर्व माहिती. तर व्हिडिओ संपूर्ण बघा सर्वांनी आणि कोणी जे नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला नक्की विसरू नका. तर चला पुढे, तर आपण आता शार्कोफेरॉल वेट हे शेळ्यांसाठी चालू केलेले आहे. तर याच्यामुळे होतंय काय, शरीरातील जी रक्ताची कमतरता असते किंवा हिमोग्लोबिनची कमतरता असते ना, ती औषधानं पूर्ण केली जात असते याच्यामुळे तर असतं बघा. तर अजून विशेष म्हणजे गाभण शेळीला जर आपण दिलं तर अजून खूप फायद्याचं ठरू शकतं. तर गाभण शेळीला केव्हा द्यायचं, तर पाचव्या महिन्यामध्ये ना पंधरा ते वीस दिवस द्यायचं. तर पंधरा ते वीस दिवस दिल्यानंतर शेळी जेव्हा डिलिव्हरीच्या अगोदर जेव्हा दहा बाज दहा पाच दिवस बाकी असतात तेव्हा शेळीचा सर्व खुराक बंद करायचा किंवा तिचं जे आपण लिव्हर टॉनिक देतो किंवा म म्हणजे विटॅमिन्स, कॅल्शियमचे बाटले जे जे औषधे देत असतील ते पूर्ण बंद करून टाकायच्या. खुराकसुद्धा नॉर्मल द्यायचा, फक्त तिला आपण सुका चारा, हिरवा चारा तेवढा दिला तरीच भरपूर झालं. कारण काय होतं असतं, गर्भाशयामध्ये पिलांची हालचाल वाढत असते, त्याच्यामुळे शेवटचे तर शेवटचे दहा दिवस काहीच द्यायचं नाही. आणि शार्कोफेरॉल वेट हे शेवटच्या महिन्यामध्ये जर आपण पंधरा ते वीस दिवस दिलं तर खूपच छान, कारण पंधरा दिवस रेग्युलर द्यायचं असतं ते. चला, शार्कोफेरॉल वेट याच्यामुळे काय काय होतं, तर पिल्लू थरथर कापणे किंवा शेळीची अशक्त होण्याचे, रक्ताची कमतरता वगैरे सर्व गोष्टीची हे औषध पूर्तता करत असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर हे औषध एकदम मधासारखं चिकट असतं, चिकट मधासारखं असतं, मधापेक्षा थोडं घट्ट असतं, अजून मध मधापेक्षा पण घट्ट असतं. तर आपण याला सिरीजमध्ये इंजेक्शनमध्ये नाही देऊ शकत, कारण इंजेक्शनमध्ये ते घट्ट अस लिक्विड म्हणजे घट्ट लिक्विड असल्यामुळे ते इंजेक्शनमध्ये नाही येऊ शकत. तर आपल्याला कशाने द्यायचं, तर आपल्याला थोडंफार चमच्यानं द्यायचं किंवा आपण खुराकामध्ये पण थोडंफार देऊ शकतो. खुराकामध्ये चमच्यानं काढून मिक्स करून कधी दिलं तरी तर चालतं, कारण आपण इंजेक्शनमध्ये जसं कॅल्शियम किंवा लिव्हर टॉनिक, मल्टीव्हिटॅमिन, मल अजून बरेचसे जे लिक्विड फॉर्ममधले औषध देतो तसं हे आपल्याला द्यायचं नाही आहे, कारण ते इंजेक्शनमध्ये येतच नाही. तर आपल्याला जर शेळ्या जर चाटून घेत असेल चमच्यानं तर चाटायला द्यायचं, त्याचा वास खूप सुंदर आणि छान वास येतो. त्याचा वास काही म्हणजे असा घाण वास येत नसतो, खूप छान आणि चांगला वास येतो त्याचा. त्यामुळे शेळ्या पण पटकन चाटून घेतात, गोड असतं ते, तर त्यामुळे पटकन चाटून घेतात शेळ्यांना. जास्त म्हणजे काही आपल्याला हे करावं लागत नाही जास्तीचं फोर्स तिच्यावर, तर लगेच ती चाटून घेते. तर आपण चमच्याने सुद्धा देऊ शकता किंवा आपण सकाळी जो भ भरडा देतो शेळीला तर त्याच्यात जर मिक्स करून जर टाकला आपण त्यामध्ये पण चालू शकतं. तर बघ, आपल्या शेळ्या जर गाभण असतील तर आपल्याला गाभण शेळ्यांची खूप काळजी घ्यावी लागते. आणि आपण जर शेळीपालन करतोय तर गाभण शेळीची काळजी घेतली तरच आपल्याला पिल्लेचा रिझल्ट पण चांगला छान भेटतो. नाहीतर आपण जर पिल्लां समजा गाभण शेळीची जर योग्य काळजी नाही घेतली तर पिल्ले पण तसेच होतील, पिल्ले कमजोर, आजारी अशा बऱ्याचशा समस्या होतात. त्यामुळं शेळीच्या गाभण काळात जर आपण शेळीचं योग्य नियोजन केलं, योग्य औषधी, योग्य चारा किंवा खुराक दिला तर तिच्या पिल्लांची पण वाढ चांगल्या प्रकारे होते आणि ते निरोगी राहतात. तर चला पुढे. तर आपलं शार्कोफेरॉल वेट हे बघा अलेम्बिक कंपनीचं राय आहे. तर त्याची किंमत बघा एकशे एकशे त्र्याऐंशी रुपये. तर आपल्याला मेडिकलवर गेल्यावर तर एकशे त्र्याऐंशी रुपयात नाही भेटत, ते आपल्याला जवळजवळ म्हणजे दीडशे ते रुपये किंवा एकशे साठ रुपयाला ते मिळतात. तर आता समजा एकशे दीडशे रुपयात तो येतो बघा साडेचारशे साडेचारशे ग्रॅमचा हा डबा असतो. तर तो एकशे त्र्याऐंशी रुपये त्याच्यावर प्राईज राहते, पण आपल्याला तेवढ्या किमतीत नाही भेटत, ते कमी किमतीत भेटतं. तर आपल्याला गरज असेल किंवा आपल्याला खरंच आपल्या शेळीच्या शरीरात जर रक्ताची कमतरता भासत असेल, शेळी कमजोर होत चालली असेल किंवा तिच्यात एखाद्या गोष्टीची कमतरता असेल तर तेव्हा पण आपण देऊ शकता. आणि विशेष म्हणजे अजून एक गोष्ट आहे ती सांगायची विशेष म्हणजे आपली शेळी जर कापड, पन्नी, पिशव्या जर खात असेल तर त्याच्यासाठी पण खूप छान फायदे फायदेशीर हे औषध आहे. तर मा माझी शेळी एक पन्न्या खात होती तर त्यामुळे खूप छान रिझल्ट दिलेला आहे या बॉटलनं. तर मी सुद्धा वापरले, त्यामुळे मग मी क्लिअरली सांगू शकतो की खूप छान जबरदस्त रिझल्ट राहतो याचा. या शार्कोफेरॉल वेटचा म्हणजे नादच नाही करायचा. शेळीपालनामध्ये याची खूप मुख्य भूमिका असते. तर आपल्याला म्हणजे आवश्यकतेनुसार औषधीचा वापर करायचा. मी हे म्हणत नाही की तुम्ही घेऊनच या म्हणून आणि वापर करा, तर आपल्याला गरज असेल तेव्हाच वापरा, नाहीतर नाही वापरलं तरी आवश्यकता नाही आहे. कारण बऱ्याच जणांना शार्कोफेरॉल वेट हे औषध माहीत नसतं. कारण शेळीपालनामध्ये आपल्याला रेग्युलरपणे लिव्हर टॉनिक, कॅल्शियम आणि जंतनाशक असे बरेचसे आणि वजनवाढीची औषधी माहीत असतात, पण हे औषध शक्यतो कोणी वापरत नाही आहे जास्त आणि कोणाला माहीतसुद्धा नाही. त्यामुळं मला थोडा व्हिडिओ बनवायचा वाटला, त्यामुळं मी हो हा व्हिडिओ सर्वांसाठी बनवत आहे. तर सर्वांनी आपल्या व्हिडिओला भरभरून साथ द्या, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्याला कमेंट करूनसुद्धा सांगू शकता, कारण कोणी कोणी वापरलेले ते पण मला कमेंटद्वारे कळवू शकता. बघा शार्कोफेरॉल वेट असं असतं बघा, खूप चिकट राहतं, मधापेक्षा खूप म्हणजे घट्ट असतं ते. बघा असं असतं ते, एवढं चिकट असतं. हे बघा असं मधासारखं दिसतं ते, खूप छान गोड राहतं. शेळ्यात पटकन खाऊन घेतात त्याला, लगेच दिसल्याबरोबर त्याला चाटून लगेच घेतात. त्यामुळं असं बघा सांगायचा उद्देश हाच बघा की या औषधी नसून म्हणजे एक गुणधर्म असलेली औषधी बघा मधासारखी खूप छान असते. बंदिस्त शेळी पालनात तर तुम्ही नक्कीच वापरू शकता याला. बंदिस्त शेळी पालनात खूप गरज असते औषधीची, कारण बंदिस्त शेळीमध्ये कंटिन्यू शेळ्या बांधलेल्या असतात. जर आपण लहान पिल्लांना पण हे थोडंफार देऊ शकतो, थोडं थोडं जरी आपण लहान पिल्लांना तरी दिलं ना तर खूप छान प्रकारे पिल्लांनासुद्धा याचा फायदा होतो. तर सर्वांनी जर जमत असेल तर ट्राय करू शकता, जेणेकरून तुम्हाला पण याचा रिझल्ट कळेल आणि तुम्हाला अनुभवसुद्धा येईल. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. आपलं नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you so much.